नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, omkara action reaction चॅनलवर आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. काही व्हिडिओंच्या आधी मी तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं की bigg boss Marathi season सहावा याचं नाव हे गरीबी निर्मूलन समिती असं आहे आणि यामध्ये तीन कॅटेगरी असतील. आर्थिक आरक्षण असेल, गरीब, सर्वसामान्य आणि श्रीमंत. हेच या बिग बॉसच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये दिसत आहे स्पष्टपणे. बिग बॉसनी सिंपती कार्ड काढलेली आहेत, महापुरुषांचा वापर चालू केलेला आहे. मनोरंजनाच्या खेळात या गोष्टी कशाला हव्यात मला हे तर काही समजतच नाहीये. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की दुसऱ्या एपिसोडमध्येच आपल्याला या बिग बॉस सीझन सहाव्याचा विजेता ठरलेला आहे. त्याचं नाव आहे prabhu shelake उर्फ छोटा डॉन उर्फ kalu don. मी असं का म्हणतोय, कारण बिग बॉसचं ध्येय तेच आहे ना, गरिबी दूर करणे. कारण जेव्हा तुमच्या हातातले सगळे काही मार्ग थांबतात, कष्ट करायची तुमची जिद्द संपते, तेव्हा एकच मार्ग असतो, Bigg Boss, Bigg Boss, Bigg Boss. त्यातनं आपल्याला बक्षीस पंचवीस लाख रुपये मिळतं आणि आपले सगळे जे काही सगळ्या ज्या काही समस्या आहेत त्या संपतात. काय लावलाय फालतूपणा? Sympathy card तुम्ही काय करतात, काय दाखवतात? मनोरंजनाला मनोरंजनाचंच घ्या ना. कशाला त्या जुन्या पुराण्या गोष्टी काही ना काहीतरी त्यातनं काढायचं, काय काय समजत नाही. मित्रांनो, काल ग्रँड प्रीमियर झालेला आहे आणि आज सगळेजण एकत्र बसलेले आहेत. बिग बॉस येतो, बिग बॉस सांगतो, हे बघा दरवाजांचा खेळ आहे, दरवाजावर जेव्हा दस्तक वाजेल म्हणजे ठकठक होईल, तेव्हा नवीन काहीतरी ट्विस्ट असेल, नवीन काहीतरी तुमच्यासाठी सोयी सुविधा असतील, उलटपलट असेल, काहीही असू शकतं. त्यामुळं काळजी घ्या. म्हणजे याचा अर्थ आहे की ज्या काही गोष्टींचं माध्यम असेल ते दरवाजेच असतील असं आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे. यामध्ये बिग बॉस सांगतात की तुम्हाला जर काही गोष्टी घ्यायच्या असतील, काही गोष्टी करायच्या असतील तर सगळ्याची किंमत मोजायची आहे. हे गोष्टी तयार ठेवा, कमवावे लागणार आहे, आयतं काहीही मिळणार नाहीये. हा स्पेसिफिक शब्द आहे. रेशन कार्डमध्ये तुम्हाला जर रेशन कार्ड गोल्डन मिळालं तर तुम्हाला शंभर टक्के सोयी सुविधा मिळतील, सिल्वर मिळालं तर पन्नास टक्के मिळतील, ब्रॉन्झ मिळालं तर पंचवीस टक्के मिळतील, हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्या छोटा डॉन kalu don काय माहित नाही, गावाकडचं पोरो आपण तरी काय बोलणार. गावाकडचं गावाकडची पोरं कशी साधी भोळी असतात, त्यांना काय समजत नाही, ती पहिल्यांदाच बघतात. शहरातली पोरं कशी पहिल्या जन्मताच हुशार असतात, त्यांना सगळ्या गोष्टी समजत असतात. पण गावाकडचं पोर नाही हो, गावाकडचं पोर.
त्याला सगळेजण समजावून सांगतायत की बाबा तुझं वय काय, अगदी म्हणजे अं, sonali rautला यांनी काही लोकांनी व्हिलन पण बनवून टाकलं. ती सुद्धा विचारते तुझं वय काय, एकटं राहू नका, तू आमच्या बरोबर राहा, काय लागलं तर सांग, काही गोष्टी समजल्या नाही तरी सांग. हे सगळं जण व्यवस्थित सांगतायत, परंतु ह्याला काय होतंय काय समजत नाही. त्यानंतर दीपाली आहे, त्यानंतर तो रोशन आहे जो बॉडी बिल्डर आहे, त्यांनी परत सिंपती कार्ड काढलेलं आहे की मला घरातल्यांची आठवण येते, मला तीन मुली आहेत वगैरे असं तसं, मी गावाकडचा आहे, मला हे सगळं नवीनच आहे, म्हणजे काय विचारूच नका. एक एक कार्ड चालू झाली. इकडं त्या रुचिता, तन्वी, राधा पाटील, त्याच्यानंतर आता बऱ्याच ती नावं लक्षात येत नाहीत, आणि या सगळ्यांचे मेकअप काढल्यावर तर या ओळखतच नाहीत की नक्की कोण कुठली काय आहे ते. तर या पोरींचा गँग जमलेला आहे आणि यांची चर्चा चालू आहे. म्हणजे sonali rautनं अगदी उत्कृष्ट सांगितलं, त्या छोटू छोटू गिड्डू गिड्डू सेम लेवलच्या त्या सगळ्या एकत्र असणार, त्या एकत्र भांडणार, हे sonali rautनं प्रेडिक्ट केलेलं आहे. अनुश्री माने वगैरे सगळ्या जण, आणि त्यांची चर्चा चालू आहे की sonali raut कशी ओव्हर ऍक्टिंग करतेय, तो विशाल कोटियान कसा करतोय, बापट कसा करतोय, असं करतोय तसं करतोय, यांचं त्यांचं त्या ह्याच्यामध्ये चालू आहे. त्यानंतर एक गावाकडचं पोर आहे ना, गावाकडची लोक असतात ना, त्यांनी काही बोललं तरी चालतं, पण शहराकडच्या लोकांनी बोललं ना की त्यांना शिक्षाच व्हायला पाहिजे, डायरेक्ट काळा पाणीच व्हायला पाहिजे. आता गावाकडचा माणूस रोशन, तो काय म्हणतो बघा की ती लहान कपडे घातलेली sonali raut बद्दल तो कमेंट टाकतो. हेच जर एखाद्या शहरातल्या मुलानं एखाद्या मुलीला जर बोलला असता तर काय ग साडी नेसतीस, तर लगेच तुम्ही म्हणला असता संस्कृतीचा नाश झाला, संस्कृती संपली. पण हे चालतं तेवढं गावाकडचं ना, सगळी गावाकडची राव गावाकडची. त्यानंतर सोनाली पण डिसेंट सगळ्यांशी बोलत असते, तुम्ही कसं काय आहे. रोशनला सुद्धा म्हणते ती की बाबा काय आहेस तुम्ही, तुम्ही जास्त बोलत नाही वगैरे, असं त्यांचं हे आहे. आणि इकडे ज्या काही मी फेमिनिझम ग्रुपमधल्या तुम्हाला मी मुलगी मुली म्हणलं की ती दिव्या शिंदे आहे, त्याच्यानंतर तन्वी आहे, राधा पाटील आहेत, ह्या सगळ्यांचं काहीतरी चालू आहे. आम्ही वाघिणी, आमचं असं आमचं तसं, हे ते, मुली मुलं. अरे कशाला तुम्ही हे करायला लागलाय, लिंगभेद करायला लागलाय, हा मुलगा ही मुलगी, आमचं तसं, मी पूर्वी असं केलं, आंदोलन केलं, हे केलं ते केलं, काय गरज आहे? तुम्ही आता गेम खेळा ना, या गेम बद्दल बोला ना. त्यानंतर अं, आपलं जे काही छोटं बाळ आहे गावाकडचं, तर त्यानं लगेच आपलं कार्ड काढलेलं आहे. त्याला सगळेजण विचारत होते की बाबा तू असा का, तुला नक्की काय झालंय, कशामुळे या सगळ्या गोष्टी होत आहेत. तर त्यानं सांगितलं की मला असं असं झालंय, रक्त तयार होत नाही वगैरे. सगळेजण त्याला विचारतायत, पण अंगात जाम किडे असतात ना, हा किडे नाही म्हणत, ते गावाकडच्या लोकांची उर्मी असती म्हणायची, मस्ती पण नाही म्हणायची. तो त्या विशाल कोटियनला, बापाच्या वयाच्या लोकाला ए बाळा बाळा करतोय, त्याला धमकी द्यायला लागलाय, त्याला हे करायला लागलाय. तो म्हणला हे बघ, तू तुझ्या लेवलला राहा, मी माझ्या लेवलला राहतो. त्यांना साध्या भाषेत सांगितलं, परंतु कसं किडे करायचे, आम्ही कसं सिंपती कार्ड मिळवणार की त्यातनं तो करतो, त्या ह्याच्यात तो त्याला उचलतो आणि व्यवस्थित ठेवतो. आणि तो म्हणतो तू तुझ्या वाटेला, मी माझ्या वाटेला, मी काम करून जे काय असेल ते कमवीन, तर तू तुझं तू हे करून जा.
sonali raut, बापट, त्यानंतर ती प्राजक्ता, या सगळ्यांना कळालेलं आहे की हा सिंपती कार्ड खेळत आहे, लक्षात घ्या. आणि तो तेच करत आहे. हा लगेच जाऊन वॉशरूम मध्ये जाऊन जे सूरज चव्हाणनं मागच्या वेळी केलेलं होतं की देवीची प्रार्थना करणं, रडणं, दाखवणं की बाबा कसं आहे, काय आहे वगैरे, चालू झालेला आहे गेम, चालू झालेला आहे गेम, लक्षात घ्या. त्यानंतर आता जे काही आहे की अतिशहाणा, इंग्लिशचा अतिवापर, अतिशहाणे काही लोक आहेत ते खूप इंग्लिशचा वापर करतायत, खूप इंग्लिशचा वापर करतायत. तर त्यांच्याबद्दल न बोलणेलच बरं, कारण ते फेमिनिझम ग्रुपमधले आहेत. त्यानंतर राधा पाटील जे आहे, प्रभू आहेत, त्यांची म्हणजे अगदी गावातल्या संडासपासनं, बाथरूमपासनं शी कुठं करायची, शू कुठं करायची यापर्यंतच्या सगळ्या चर्चा होतात आणि त्या गावाकडच्या चर्चा असतात, त्यामुळे त्या उत्तम चर्चा असतात, मस्त असतात. गावाकडच्या शीला सुद्धा उत्तम असा सुगंध येतो, असं फक्त तेवढं म्हणले नाहीत ते, पण म्हटले असते. शहरातल्या लोकांचं काय तुम्ही बोलू नका. त्यानंतर विशाल कोटियन आणि जो काही रोशन आहे यांचा गावाकडचा पैलवान आणि हा शहराकडचा पैलवान म्हणून यांच्यावर जरा थोडा काहीतरी प्रोटीन्स घेण्यावरनं, व्यायामावरनं काहीतरी बोलणं झालेलं आहे. आता तो गावाकडचा रोशन म्हणल्यावर गावाकडची बॉडी ती म्हणजे ओरिजिनल बॉडी, गावाकडचे लोक खातात म्हणजे ते ओरिजिनल खातात. शहरातले लोक म्हणजे काय, फक्त गोळ्या, बिस्किट, दारू, सिगरेट याच्यावरच जगतात ना, शहराकडचे काय नाही. याच्यावर विशाल कोटियन एक उत्तर छान देतो, चर्चा चालू असतात तेव्हा तो म्हणतो की मोठं कसं व्हायचं असतं, एक तर स्वतः मेहनत करून मोठं व्हा किंवा दुसऱ्याला लहान आहे हे दाखवून मोठं व्हा. ते आता आपण ठरवायचं की कसं मोठं व्हायचं ते. आता हेच सगळं असताना रात्र होते, सगळेजण झोपी जातात. राकेश बापट तिकडे आपल्या त्या विशाल कोटियनच्या शेजारी झोपलेला असतो, तो घोरत असतो म्हणून मध्ये सुटतो आणि दुसरीकडे जाऊन झोपतो. घोरण्यावरनं आधी बरीच चर्चा झालेली असते की कोण घोरतंय, काय घोरतंय, त्याच्यावरनं आम्ही कुठं बसायचं, काय बसायचं ते ठरवायचं. आता लक्षात घ्या, गावाकडची पोरं, हो गावाकडची पोरं, गावाकडची पोरं इतकी साधी असतात की त्यांना धुण्यातला ब्रश, धुवायचा, कपडे धुवायचा ब्रश आणि दात घासायचा ब्रश किंवा कंगवा यामधला फरक कळत नाही राव. गावाकडची पोरं असतात ती, गावाकडची पोरं असतात. शहरातली पोरं कसं त्यांना सगळंच समजत असतं, पण गावाकडच्या पोरांना या गोष्टी समजत नाहीत, समजत नाहीत. लाळघोट्या रिव्ह्युअर्सनो, तुम्ही आत्तापासूनच गावाकडच्या पोरांची बाजू घ्यायला चालू करा, चालू करा. जर गावाकडचं पोर या वेळचा विजेता झाला नाही तर तुम्हाला काळ्या पाण्याची शिक्षा द्यायला पाहिजे, काळ्या पाण्याची शिक्षा, लक्षात घ्या. त्याच्यानंतर बिग बॉस म्हणतात की तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेलं आहे, दस्तक देणार. ते दस्तक देतात, ते सांगतात की घरात तुफान येणार आहे, तुम्हाला काय करायचं ते ठरवा, तुमच्याकडे पाच मिनिटं आहेत, तुफान येऊ दे का थांबवायचं. सगळेजण म्हणतात बहुमतानं आम्ही हे तुफान जे आहे ते झेलणार आहे, जे काय व्हायचं ते होऊ दे. परंतु अनुश्री माने ज्या रील स्टार आहेत त्यांना बहुमत अल्पमत यातलं काहीच कळत नाही. त्यांचं असं मत असतं की नाही नाही हे जे आहे ते तू आपण बजर वाजवायला पाहिजे जेणेकरून तुफान थांबेल. त्या ते वाजवत नाहीत कारण त्यांच्या अंगात धमक नसते आणि तुफान जे काय आहे ते येतं. आता ही सगळ्यांना दोष द्यायला लागते की तुमच्यामुळे तुफान आलं. मग सगळेजण तेच म्हणतात, जर तुझ्या अंगात धमक होती तर तू ते दाबायचा होतास बजर, म्हणजे तुफान आलं नसतं. परंतु तिला त्यातलं काहीच नको, जबाबदारी घ्यायची नको होती आणि ती आपलं तिचं जे काय आहे ते रडगाणं चालू केलं. मग तिनं त्यातनं सिंपती मिळवणं, हे कळणं, ते मिळवणं असं. त्यानंतर सागर कारंडे याच्यावर एक छान बोलतात. सागर कारंडेंच्यावर ती बोलती, म्हणजे या चर्चेमधनं सागर कारंडे जरा थोडे मेन दाखवतात दाखवलेले आहेत. सागर कारंडे म्हणतात, मी माझ्या अवकातीत जे असेल ते मी वैयक्तिक करेन अथवा मी सगळ्यांच्या बरोबर जाईन, जे सगळेजण काही डिसिजन घेतील मी त्यांच्या बरोबर जाईन. लक्षात घ्या, काही काही वाक्य जी महत्वाची आहेत ती तुम्ही पॉइंट आउट करून ठेवा की कोण काय बोलतोय, कसं बोलतोय. आणि ही लोक जी आहेत ना किती मॅच्युअर आहेत ते. आता यामध्ये अनुश्री, रुचिता या ज्या गिड्ड्या गिड्ड्या लोक आहेत जे sonali raut प्रेडिक्ट केलेलं होतं त्या लोकांची वादावादी होत असते. करण सोनावणे जो आहे तो या सगळ्यांमध्ये एक किडा करतो की बिग बॉसनं जे आहे हे तुफान आल्यामुळं सगळ्यांचं खाणं पिणं वॉशरूम सगळं बंद केलेलं आहे. करणला पाणी प्यायचं असतं, तो टँकमध्ये उतरतो, पाणी पितो स्विमिंग टँकमध्ये आणि येतो. सगळेजण म्हणतात अरे तुला काय आहे का नाही? तो म्हणतो मीच एकटा उतरलेलो आंघोळ करायला त्याच्यात आणि मीच पाणी पिलं, माझंच पाणी पिलं, त्यात काय एवढं. यावर ती अनुश्री माने विनाकारण भांडायला येते आणि यामध्ये ती रुचिता अनुश्री यांची वादावाद होते. पाहिजे तेवढं फुटेज दोघी घ्यायचा प्रयत्न करतात आणि हे सगळ्यांची भांडणं, या दोघींच्या भांडणाला हे जी सगळी काही सिनियर मंडळी आहेत ती नळावरची भांडणं म्हणतात आणि मस्त एन्जॉय करतात खरंच, कारण त्यांना माहित आहे की ह्याला काहीही व्हॅल्यू नाही आहे. हे एक दोन दिवसच असं तुम्ही करू शकता, ह्याच्या पुढं जाऊ शकत नाही. लक्षात घ्या. यामध्ये जे आहे आता बिग बॉस म्हणतो आता तुफान खूप येऊन गेलंय, वादळ खूप येऊन गेलंय आणि आता तुम्ही पण दमलेला आहात, त्यामुळे मी तुम्हाला फळं पाठवत आहे. फळं पाठवत आहे कुणाला, तर मेहनतीचं मेहनतवाले जे लोक होते त्यांना फळं पाठवलेली आहेत आणि जे शॉर्टकट न आलेली लोक आहेत त्यांना फूड पॅकेट्स पाठवलेले आहेत. या सगळ्यामध्ये लक्षात घ्या, या सगळ्यामध्ये बिग बॉसने सांगितलेलं की तुफान आले, मी तुम्हाला सांगितलेलं की तुम्ही कुठल्याही गोष्टी वापरायच्या नाहीयेत. शॉर्टकटवाले जे आहेत ते फर्निचर वापरू शकतात, मेहनतवाले आहेत ते खाली बसू शकतात.
आता परत तो छोटा डॉन, kalu don, त्यानंतर ते रोशन वगैरे जे आहेत ते काढतात गरीबाचं कार्ड, गावाकडचं कार्ड. आपल्याला काय बाबा तिथं बसायची सवय नाही, आपण तर साधी माणसं, आपण तर जमिनीवरच बसतो. म्हणजे शहरातली माणसं जमिनीवर नसतात का? शहरातली माणसं जमिनीवर बसत नाहीत का? किती फालतूपणा राव, किती फालतूपणा. आता ती जी फूड पॅकेट्स आहेत ती फूड पॅकेट्स जाऊन सगळेजण आत नेऊन ठेवतात. त्याच्यानंतर ह्या एकट्यालाच कळवळला येतो की बाबा आता अन्न एवढं वाया जाणार, हे होणार, ते होणार. तो त्यातनं आणि दाखवायला बघतो गावाकडची लोक. शहरातल्या लोकांना काही अन्नाची किंमत वगैरे नसते का? बिग बॉस काय चालू आहे? किती सिम्पथी कार्ड, किती गावाकडचं कार्ड, किती रडारड. बास करा हो, मजा नाही येत राव, मजा येत नाही राव. मागं लावायची गाणी, पायी फुपाटा रुतला काटा किंवा ट ट ट ट काय असतील ते असतील. किती फालतूपणा, किती फालतूपणा. आणि एक गोष्ट लक्षात घ्या लाळ घोट्यांनो, सगळ्यांनो, जे काही आहेत ते गरिबांची बाजू घेणार आहे. मी याला गरिबी म्हणत नाही, दुसरा शब्द बोलतो, तुम्हाला माहितच आहे, माझ्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा किंवा माझ्या कमेंट वाचा, म्हणजे मी कुठला शब्द वापरतोय ते कळेल तुम्हाला. जर हा kalu don ह्या बिग बॉसचा या सीझनचा जर विजेता ठरला नाही तर तर लक्षात घ्या, जे गरिबी गरिबाचं कार्ड खेळतात त्या सगळ्यांना प्रेक्षकांना काळ्या पाण्याची शिक्षा व्हायला पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे त्या रिव्ह्युअर्सना, त्यांनी या लोकांची बाजू घ्यायलाच पाहिजे गरिबांची. आणि गरिबाचं लेकरू बिग बॉसचा विनर होणं हेच बिग बॉसचं कार्य आहे आणि हेच दोन हजार सव्वीस मधलं आपलं उद्देश आहे. नाहीतर दोन हजार सव्वीस मध्ये जग नष्ट होणार, त्याला कोणीही थांबवू शकत नाही. चला बघू आता उद्याच्या एपिसोडमध्ये आता आणि कुठलं काही कार्ड येतंय का. आता काही कार्ड येणारच आहेत, मुलींचं कार्ड, आमच्यावर अत्याचार झाला, असं झालं, तसं झालं. बघू काय काय कुठले येतात कार्ड बिग बॉसचे आणि काही प्लॅन आहे का आणि कुठल्या वर्गाला त्यांना बिग बॉस बघायला खेचायचं आहे ते. तुर्तास इतकंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.